श्री swamisamarth. होळी पौर्णिमा महत्त्वाची माहिती. घरातील प्रत्येक व्यक्तीने होळी पेटल्यावर गाईचे तूप, अकरा लवंग, सात बत्तासे, पाच विड्याची पाने, गोटा खोबरे, नारळ, पुरणाची पोळी, वरण भात असा नैवेद्य घेऊन होळीची पूजा करावी. दोन. होळीला अकरा प्रदक्षिणा माराव्यात. नंतर गोटा खोबरे, नारळ, तूप वाहावे, नैवेद्य दाखवावा, प्रार्थना करावी. यामुळे सुख समृद्धी वाढते, कष्ट दूर होतात. तीन. होळीच्या दिवशी काळ्या कपड्यात मूठभर काळे तीळ घेऊन ते आपल्या खिशात ठेवावे व रात्री होळीत प्रवाहित करावेत, त्रास निघून जातो. चार. सात गोमती चक्र घेऊन प्रार्थना करा की शत्रू माझ्या जीवनात कोणतीही बाधा टाकू नये, माझी मनातील सर्व कामे व्यवस्थित होऊ देत, असे म्हणून ते सात गोमती चक्र होळीत टाकावेत. चार. होळीच्या दुसऱ्या दिवशी होळीची राख घरी आणून त्यात थोडेसे मीठ व राई मिक्स करून घरात ठेवावी. त्यामुळे भूत प्रेत नजरदोष करणी दोष होत नाही. पाच. होळीच्या दिवसापासून रोज चाळीस दिवसापर्यंत बजरंग बाणाचे रोज तीन पाठ करावेत, मनोकामना पूर्ण होते. सहा. होळीच्या दिवशी संध्याकाळी शंकराला एकवीस गोमती चक्र वाहावेत, व्यापार व नोकरीमध्ये उन्नती होते. सात. नवग्रह दोष जाण्यासाठी होळीची राख घेऊन ती अंगाला लावून स्नान करावे व शिवलिंगास भस्म म्हणून लावावे. गरिबास पुरणपोळी खाऊ घालावी. घरी चौमुखी दिवा लावावा. सर्व देवाची पूजा करावी. यामुळे बाधा निवारण होते. आठ. राहूचा दोष असेल तर एक नारळाचा गोटा घेऊन त्यात गोड तेल भरून थोडा गूळ टाकावा व तो नारळ अंगावरून सात वेळा उतरवून होळीत टाकावा. त्यामुळे वर्षभर राहूचा त्रास दोष निघून जातो व सर्व अडलेली कामे होऊ लागतात. नऊ. जर नेहमी धनहानी होत असेल, पैसा टिकत नसेल तर होळीच्या दिवशी सकाळी मुख्य दरवाजावर गुलाल टाकावा व द्विमुखी दिवा लावा. त्या दिव्यात अकरा काळे उडीद टाका व प्रार्थना करा आणि जेव्हा दिवा विझेल तेव्हा संध्याकाळी तो दिवा होळीच्या अग्नीत टाकावा. ही क्रिया श्रद्धेने करावी. दुर्घटना संकटे फार येत असतील तर होळीच्या दिवशी पाच लाल गुंजा, पाच काळ्या गुंजा व एक नारळ घेऊन होळीला अकरा प्रदक्षिणा माराव्यात व नंतर या सर्व गुंजा व नारळ होळीला पाठ दाखवून डोक्यावरून होळीत टाकावा. श्री swamisamarth.